अकोला जिल्ह्यात खरीप हंगाम जवळ येत असताना शेतकऱ्यांनी तूर विक्रीला सुरुवात केली आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीतील तुरीला मिळाला तब्बल ७,१७५ रुपये प्रति क्विंटलचा दर. पण आज बाजार उघडल्यानंतर तुरीच्या दरवाढ होणार का? चला पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अकोला जिल्ह्यात खरीप हंगामाच्या तयारीला वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी तूर विक्रीवर भर दिला आहे. मागील आठवड्यात अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत 1276 क्विंटल तुरीची आवक झाली. यावेळी शेतकऱ्यांना सरासरी 6900 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त 7175 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. आज सोमवारी बाजार पुन्हा उघडणार असून शेतकऱ्यांचे डोळे तुरीच्या दरात होणाऱ्या संभाव्य वाढीकडे लागले आहेत. बाजारातील चढ उतार आणि मागणी पुरवठ्याच्या गणितावर तुरीचा दर अवलंबून असेल, असे तज्ज्ञांचे मत आहे.
अकोल्यातील शेतकऱ्यांसाठी तुरीचे दर हा चर्चेचा विषय बनला आहे. आज बाजारात तुरीचा किती दर मिळतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी चांगला दर मिळावा हीच अपेक्षा आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.